आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
Sangli महानगरपालिकेचे उपायुक्त विजय साबळे यांनी 7 लाख रुपयांची लाच मागितल्याचे निष्पन्न. Sangli विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. Sangli येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची Sangli मध्ये मोठी कारवाई. Sangli मध्ये 24 मजली इमारतीचा बांधकाम परवाना मंजूर करण्यासाठी लोकसेवक Sangli मिरज कुपवाड महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांनी तक्रारदाराकडे 10 लाख रुपये लाचेची मागणी केली होती. त्यातील 7 लाख रुपयांची लाच मागितल्याचे निष्पन्न झाले असून या प्रकरणात Sangli च्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांना अटक केल्याने Sangli जिल्ह्यात खळबळ माजली आहे. याबाबतचा गुन्हा Sangli विश्रामबाग पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. Sangli मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या एका 24 मजली इमारतीचा बांधकाम परवाना मंजूर करण्यासाठी महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांनी तक्रारदार यांच्याकडे 10 लाख रुपये लाचेची मागणी केल्याप्रकरणी तक्रार अर्ज 17 फेब्रुवारी रोजी पथकास दिला होता. तक्रारदार यांनी लाच मागणी तक्रारीच्या अनुषंगाने 25 फेब्रुवारी रोजी आरोपी लोकसेवक महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांच्याकडे पडताळणी केली. आरोपी लोकसेवक वैभव विजय साबळे, उपायुक्त वर्ग क्रमांक 1 Sangli मिरज कुपवाड महानगरपालिका यांनी तक्रारदार यांच्या कंपनीमार्फत घेण्यात आलेल्या 24 मजली इमारतीचा बांधकाम परवाना मंजूर करण्यासाठी स्वतःकरिता तक्रारदार यांच्याकडे 10 लाख रुपयांची लाचेची मागणी करून तडजोडी अंती 7 लाख रुपये लाचेची मागणी केल्याचे असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्या अनुषंगाने लोकसेवक वैभव साबळे, उपायुक्त महानगरपालिका Sangli यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 चे कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास अनिल कटके, पोलीस उपाधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Sangli यांनी केला आहे. या कारवाईमध्ये पोलीस उपायुक्त तथा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक अनिल कटके, तत्कालीन पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, किशोर खाडे, पोलीस अंमलदार प्रीतम चौगुले, अजित पाटील, सलीम मकानदार, ऋषिकेश बडणीकर, पोपट पाटील, उमेश जाधव, रामहरी वाघमोडे, सीमा माने, धनंजय खाडे, सुदर्शन पाटील, अतुल मोरे, चंद्रकांत जाधव, वीणा जाधव यांनी या कारवाईत सहभाग घेतला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठे महांकाळ. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.